या दोघांनी या पूर्ण प्रोग्रामची फोटोग्राफी आणि शूटिंग केलेली आहे. या मुलांना आम्ही सगळ्यात शेवटी ठेवलेलं होतं आणि त्यांचा आम्ही शेवटी सगळ्यांच्या वतीने त्यांचा मोठा सत्कार करतो आणि त्यांना आम्ही हे छोटं बक्षीस देतो आणि आयुष्यात मोठे व्हावे असा आशीर्वाद देतो.
बघा.
Good, thank you.
Thank you.
This good, nice, nice guy, nice guy. कल्याणमस्तू.
छान. सरांच्या पण तिकडे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूर्वेश संतोष पवार. मी माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा केवाळे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आज आमच्या शाळेत Shri Gajanan Leela Charitable Trust यांनी चित्रकला साहित्य व स्कूल बॅग यांचे हे वाटप केलेले आहेत.
हां, वाटप.
त्यांचा मनापासून खूप धन्यवाद.
आणि कसं वाटलं ते?
आता तू सांग, तू मला ओळखतो, कसं ओळखतो ते सांग.
काय?
माझी मम्मी त्या त्या सरांच्या संस्थेमध्ये काम करते. तेव्हा मी मम्मीसोबत गेलेलो होतो, तेव्हा ते तिथे आले होते. तेव्हापासून मी त्यांना ओळखलं आणि त्या आता जेव्हा आले तेव्हा त्यांना सांगितलं का माझी मम्मी तिथे काम करते.
हां,
आणि आमची संस्थेतली मुलं तुला आवडली, संस्था कशी आहे ते सांग. तू बघितलं, सांग ना जरा जोरात. कसं वाटलं तुला? नाही, तू सांग, नाही तू सांग, मी संस्थेत गेलो होतो तेव्हा तुला काय वाटलं?
खूप छान वाटलं. मी संस्थेत गेलो होतो तेव्हा मला खूप छान वाटले आणि तिथली पोरंही खूप छान आहेत.
मुलं.
सर्व माझ्याशी न हे करता माझ्याशी माझे मित्र होऊन गेले.
अरे वा वा वा, छान छान छान.